Good morning India. आता माझी अंघोळ झाली. तुम्ही अंघोळ झाली, तुम्ही झोप करायला गेला. आता जाणार आहे झोप करायला.
बघा बाळ किती आमचं कामाचं आहे बघा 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 किती कामाचं बाळ आहे आमचं, गुणाचं बाळ आहे.
ते मुलं.
Close the door. असा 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 आपटायचं असतं डोअर. चलो.
Thank you. Good morning.
हे कुठली पद्धत आहे?
हे काय डीजे आहे काय? डीजे गाणं लाव.
कामना पुती रे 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 जीवन मोती माते माते कामना पुती रे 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 जीवन मोती माते माते कामना पुती रे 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 रे.
बघा माझ्या बाळाला गणपती बाप्पाची आरती पण येते. हा चला जेवायला चला. इथं मम्मीचं काय चाललंय बघा.
मी भाजी करते मुला, मस्त पैकी भाजी करते, नवीन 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 वाली भाजी करते, नवीन वाली.
कोणती कोणती भाजी? कोणती पण नवीन भाजी पाहिजे?
हा आता आहे
कोणती नवीन भाजी पाहिजे?
काय
हे सुरण सुरण
सुरण?
हा सुरण सुर ए मुला, हे चिकट आहे, लागतंय चिकट.
Marathi मराठीत सुरण बोलतात.
ते आळू आणि आळूचं असतं ना गड्ड, तसं असतं ही. आता याला धुतलंय पाण्यानं, मीठ टाकून ठेवलंय. आता गरम पाण्याने एकदा धुणार.
कसं जमिनीच्या आत लागतंय?
हा जमिनीच्या आत गरम पाण्याने एकदा धुती आणि मग हे मसाला इथं ठेवलाय सगळा जरा जरा.
हम्म. अरे त्याची भाजी बनवायची आहे.
हे ते भोपळा नाही मुला, भोपळा नाही आहे, भोपळा त्याला चिरला देते ना खायला.
कांदा, टोमॅटो, इथं मसाला, इथं खोबऱ्याचा मसाला, इथं गरम पाणी.
हा हा इथं आहे की अजून अद्रकची पेस्ट आहे. आता एवढा मसाला त्यात जाणार
ह्या खोबऱ्याच्या मसाल्यात नाही का आता लसूण?
आहे की अद्रक आहे, पण जरा जादा घालायचं, म्हणजे मटण सारखं सुकी भाजी बनवायची जराशी चमचमीत तेवढीच.
हम्म.
हा मिक्सरचं भांडा.
या जेवायला.
Good morning India.
हम्म. काय आहे तुमच्या जेवणात?
भाजी इथं बस हे भात इथं भात आहे.
हा हम्म खा. कशाची भाजी आहे? शिमला मिर्च. छान आहे का? हम्म? इकडे बाबा जेवतात आमचे.
कारलं देऊ काय?
ए काला कालवाला
कारलं देऊ काय?
हे कालवाला.
ए तसं बोलाय नाही खरं, अगं बोलायचं नाही, क्यूट बोलायचं बाळाने. सियाला स्कूलला पाठवले, विहानचं सगळं आवरलं आणि जरा आता टेरेसवर आलते, म्हणजे मम्मी आली होती आधी हे टमाटर काढायला. तर आपल्या झाडाचे टमाटर काढले बघा.
पण मम्मी माझ्या मते आत्ता काढायला नव्हते पाहिजे तू.
अरे हाय ते, पण काय गळून पडताल ना, गळून पडले तर मग कडक आहे ते, मग कडकच अशीच ठेवायची पाटीत.
नाही अजून कडक आहेत ग,
आता आपली संपले ते का थोडे राहिलेत ना आपले.
अजून झाडावर चांग. हम्म.
मग भाजी आपल्या बाजारात नाही आणले ना तर मग मी काढते.
हम्म. मग तेच ना आणलेली होती ना तेच.
बाजारातनं बाजारातनं आणले असली तर मग मी काढत नाही, आणले असली तर मग काढत नाही, आणि नाही आणले असली तर मग काढून घेऊन जाते.
हम्म.
मग सियाला ही टमाटरची भाजी शेतात शाळेत जाताना छान लागते.
हम्म.
आणि आता कसं होणार आहे, दोन दिवस आम्ही शेतात जाणार आहे, तर ते शेतात गेल्यामुळे काय होईल, हे टमाटर गळून खाली पडतील, तर धुवून फ्रीजमध्ये ठेवले तर आपल्याला कामाला तर येतील ना.
हम्म.
आता बघ ही पिवळी आहेत बघ किती आहेत, मला टाकतो.
हम्म. ते अजून एक आठवड्याने येतील.
हा बघ किती आता अजून एक चार दिवस जाऊ दे येते. आणि याचं केळ्याचं रोप पण लावलंय, आता बघूया येतंय का
ते घेऊन जा माझ्या मते शेतात.
नाही. असं एक लावलंय कसं आपल्याला इथं काहीतरी केळ्याच्या पाण्यात जर आपल्याला वरण भात असं काहीतरी खायचं असलं वेगळं काहीतरी, तेवढ्या लांब जातंय कोण, अचानक काहीतरी डिश केलेली असत्या, त्यावेळी पप्पा पण घरी असतात, आपण पण घरी असतो, आणि तेवढ्यासाठी कोण जाणार ना.
आणायचं पान ग गेले की शेतात पप्पा जाते त्याच्यात.
त्यामुळे एक आपलं हौसनं लावलंय, आता बघूया कसं येतंय. आलं तर तुम्हाला नक्की बघावं म्हणणार.
हम्म. विहानचं कसं चाललंय, मदत करायचं पाणी मारायची झाडाला.
पाणी मारायला आवडते. चला
ऊन नाहीये तरी पण असं डोळे मिचमिचायला लागले.
घे चला केळ्या झाडात टाक मग.
एक झालं.
हा केळीच्या झाडात टाका.
काय करतोय?
आणि टमाटर किती लागले सांग की आपल्या गाई लोकांना सांग की.
टमाटर किती काढले विहान?
किती सारी काढली, किती सारी काढली विहान.
दोन. <laughs> सिक्स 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 म्हण सिक्स सहा
सिक्स. हा
सहा बारा तेरा चौदा चौदा.
सहा बारा तेरा. <laughs>
विहानचे मोजायची पद्धत बघा, सहा बारा तेरा.
विहान.
आणि गुलाबच्या झाडांना कळ्या किती भरल्या कट केल्यामुळे, पिंक गुलाबी.
<laughs> हम्म. एक दोन तीन खाजायला लागले हाताला. आमच्या चाफ्याच्या झाडाला बघा किती फुलं येत आहेत. हे बघा हाताला येत नाहीत, म्हणजे एकदम उंच झाड आहे बघा खाली मट हा बिनवासाचं आहे, वास नाही आहे पण तरी फुल ते फुलच ना, ठीक आहे ना. किती सुंदर आहे बघा आणि एकदम फ्रेश व्हाईट आणि मध्येच असा येल्लो कलर आहे. खूप उंच आहे. देवाला देवाला किती छान वाटते पण ते हातालाच येत नाहीत फुलं. हा आणि नारळ बघा किती लागलेत, अजून भरपूर नारळ आहेत. मम्मी आज भाजी किती छान केलीस.
छान म्हणजे कसं झालं, आधी एकदा केलती सुरणची भाजी, मग आता अचानक आणल्यावर म्हणलं आज सकाळ सकाळचंच करूया.
हम्म. हम्म. मी नाही खाल्लं, कधी केलतीस?
केलती की विसरली असेल का, संध्याकाळच केलती, आता आज ह्या बारीने सकाळी केल्या.
हम्म.
तर सुरणची भाजी आणली, सुरण आणल्यावर मग सकाळ सकाळीच केलं, मग सकाळ सकाळी संपून जाते ना, संध्याकाळी आणि ताजं ताजं भाजी काय तर करता येत्या.
हम्म.
तर आता चला आता तुम्हाला दाखवते.
हे टमाटर बघितलं कसं व्हायला लागले,
हा ते भिंतीला घासलं का नाही ते डाग पडत नाही, खराब नाही.
खराब आहे काय? हम्म.
एवढा शेंडा जरासा कट केला का नाही एवढासाच, बिना औषधाचे आहेत का नाही, पण शेणखतावरची कडक एकदम मस्त.
हम्म. हम्म. आणि कडक किती आहे.
आता मध्ये एकदा मी कटरा भरून घेऊन गेले हा, आणि आत्ता आणि मला आत्ताच तोडायला नसते. मध्ये एकदा घेऊन गेली एवढीच टमाटर, ह्याच्यापेक्षा जादा होती. आणि आता आणि एवढे निघाले. तर आता आणि एक ताट भरून निघताय बघा. तिकडं आहे त्या कोपऱ्याला, त्या कोपऱ्याला आहे, ह्या कोपऱ्याला आहे, तीन जागेला टमाटर आहेत. आणि अजून रोपांचं मी जरा करणार आहे, रोपं लावणार आहे, भरपूर आले ती टमाटरची. म्हणजे सारखं आपल्याला दोन दिवसाला एवढे एवढे टमाटर निघतील, मग बाजारात आणायला लागणार नाही. चला जाते मी आता, त्यांना जायचं आहे आणि मला पण काम आहे. आणि गॅस कश गॅस कशी उभा राहू ना.
आमचा अजय तर काय करतोय?
मी तोडतोय आपल्या झाडाचा पहिला नारळ.
हम्म, काढते.
आज आहे संकष्टी आणि संकष्टीच्या मुहूर्तावर आज पहिला नारळ खाणार आहे. ओम नमः शिवाय.
हा पाया पडा. ओम गणेशाय नमः.
गणपती बाप्पा की जय. ते खाली तोच आहे ना पहिला?
हा ते पहिला आहे. लावत नाही तो मोकळा.
अरे बापरे.
दे बाबाला उपास आलेला पहिले द्या तिकडं.
दे दे म्हणा, मला दे.
इकडे बघा, मलाई मलाई बघा, एवढी मलाई भरली बघा.
आ
पाण्याच आहे फक्त, पाण्याचं आहे.
बापरे, ठीक आहे. तुला
हा दे.
असू दे असू दे, पाणी एवढं दिलं हीच लय मोठी गोष्ट आहे.
किती दिले ते? किती दिलं आहे? हे तुला घे,
नाही नाही मला नाही,
आणि हे बघा किती मोठा नारळ आहे, बाहेरच्या नारळात नारळ एवढ्यात
हे मला घे, मला असं पाहिजे.
तुला दे.
चार बसतील.
नाही.
अरे.
तुम्हाला माहिती आहे, माझ्या मम्माने मला स्केच पेन दिलेत कलर करायला, आणि त्याच्याने हे इव्हेचं चार्ट बनवायचं होतं, ते बनवले प्रोजेक्ट.
हम्म. आणि उद्या चार्ट नाही का, प्रोजेक्ट आहे ई व्ही एसचा, sources of water, rain, river, pond, water tap, wall, sea, हे सगळे सोर्सेस आहे. इथून आपल्याला पाणी भेटतं.
आता जेवणार आहे.
चला आता जेवायचं आहे आम्ही. आणि आत्ता आत्ता आमचं हे सगळं झालं, आता आम्ही ठेवणार आणि जेवणार. आता वाजलेत साडेआठ. आणि चला तर मग आजचा vlog आपण इथंच एंड करूया.
भेटूया नवीन ब्लॉग मध्ये.
भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye. सात वाजल्यापासून मी सियाचा अभ्यास घेते, साडेआठ वाजले, दीड तास. आणि आता इतका कंबर दुखायला लागली माझी. आता जेवतो आणि आराम करतो. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.
आणि.